चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जे तीनशे साठ पदासाठी जे नोकर भरती प्रक्रिया जे राबवण्यात आलेली होती त्या नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही शासन प्रशासनाकडे पाठपुरावा केलेला होता एवढंच नाही तर नागपूरच्या उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका पण दाखल केली होती कारण जे हजारो मागास हो, जे मागासवर्गीय जे विद्यार्थी जे आहे ते स्पर्धा परीक्षेसाठी जे तयारी करत आहे त्या स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्यासाठी म्हणून जे विद्यार्थी हे एवढा प्रयत्न करत आहे की आपल्याला सरकार जिल्हा मध्यमधील सहकारी बँकेमध्ये नोकरी लागली पाहिजे परंतु या बँकेच्या मॅनेजमेंटनी पूर्णपणे मागासवर्गीयाचं एस सी एस टी ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण संपून है, जे आहे पूर्णपणे मोठा भ्रष्टाचार करून इथे चुकीच्या पद्धतीनं म्हणजे जे काही ज्यां ज्यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना पी डी एफ पाठवून जे आहे त्यांना पास करण्याचं काम आणि जे विद्यार्थी पैसे दिले नाही त्यांना वाऱ्या सोडण्याचं काम या जिल्हा मध्यती सहकारी बँकेच्या प्रशासनाने केलेलं आहे आणि आज आंबेडकर कॉलेजमध्ये आज त्याची प्रचिती आलेली आहे आंबेडकर कॉलेजमध्ये प्रश्न सोडवताना समजा एवर ठीक केली तर आपाप बी मध्ये जात आहे जसा ई एम घोटाळा आहे तशा प्रकारचं जे आहे पोर्टल जे आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या याचं परीक्षेचं ते पोर्टल सुद्धा मॅनेज करून इथल्या मॅनेजमेंटनी पूर्णपणे भ्रष्टाचार केलेला आहे कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे आणि या कोट्यावधीचा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी आज जे आहे आम्ही महाराष्ट्र नवनांशन सर्व कडून जे प्रयत्न करत आहोत सर्व बाहेरगावचे जे विद्यार्थी आहे कुणी झालनाचे औरंगाबादचे विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी आलेले आहे आज यांना तेवीस तारीख सांगताय जर दोन दिवस एकदम मुक्काम करणार आहे ते किंवा आपले चंद्रपूरचे जे विद्यार्थी आहे पुणे नाशिक ठाणे इथपर्यंत जे पोहोचलेलं आहे औरंगाबाद आणि नांदेडपर्यंत पोहोचले त्या विद्यार्थ्यांचं काय हा एक गंभीर प्रश्न आहे आणि म्हणून प्रशासनाने या संचालक मंडळावर आणि परीक्षा घेणाऱ्या ज्या आहे कंपनीवर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी आम्ही करत आहोत अन्यथा महाराष्ट्र नौनवाहनसेना मनसे स्टाईल आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आज या निमित्तानं मी देत आहोत